कोल्हापुरातील समस्त हिंदुत्ववादी संघटना आणि राजेश क्षीरसागर फाउंडेशन यांच्या वतीनं हिंदू धर्मात पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यानिमित्त श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता नष्टे लॉन इथं श्रावण व्रत वैकल्य सामुदायिक उपवास सोडण्याच्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. शिवालय शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये हिंदू संघटनांच्या बैठकीमध्ये ते बोलत होते. या श्रावण व्रतवैकल्य सामूहिक उपवास सोडण्याच्या उपक्रमामध्ये कोल्हापूरकरांनी सहभाग घ्यावा असं आवाहन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं आहे. या बैठकीला ज्येष्ठ हिंदुत्ववादी कार्यकर्ते बाबा वाघापूरकर, यादव महाराज यांच्यासह संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला फार महत्त्व दिलं जातं. दर सोमवारी बऱ्यापैकी प्रत्येक कुटुंबामध्ये श्रावण सोमवार हा केला जातो आणि त्या दृष्टीनं गेल्या काही वर्षामध्ये हिंदू धर्म संघटनेतर्फे श्रावण सोमवार सोडण्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. हा कार्यक्रम अकरा तारखेला संध्याकाळी सात ते दहा या वेळेमध्ये नष्टे एस्टेट्स, बसंतबहार रोड इथं आयोजित केलेला आहे. याचा अनेक कुटुंबियांनी लाभ घ्यावा.
उद्धार, विकास आणि प्रगतीचा आसमंत, अनंत फाउंडेशन, कोल्हापूर.